हे तास आहे. दुसरं त्यांनी जे काय ड्रिंचिंग केलं होतं त्याचं तास आहे. आणि आता Agri Power अमृत ड्रिंचिंग केलेलं तास दाखवतो. आता इथं Agri Power अमृतचं तास पाहून घ्या तुम्ही, तुम्हाला तुरीचा घेरदारपणा लक्षात येईल पिकाचा. पिकाच्या चार बोटं बाजूला याची आपण ड्रिंचिंग केली होती आणि एवढे जबरदस्त रिझल्ट. आता हे जे जनरल ड्रिंचिंग जी इथं केलेली आहे याच्यापेक्षा टीच भऱ्यानं वाढ जास्त आहे. मंडळी, आपण राहुल भाऊ तुळजापूर यांच्या शेतामध्ये आणि तुरीला आपण ड्रिंचिंगचा डेमो दिला होता Agri Power अमृतच्या. तूर पूर्वीची कशी होती ते तुम्ही फोटोत पाहू शकता. त्यानंतरची आताची तूर पहा, साधारण टोंगळ्या तूर हे झालेली आहे पहा. ठीक आहे, टोंगळ्या ही तूर झालेली आहे. त्यावेळेस साधारण टीसभर तूर होती आणि आता पुढं कशी आहे ते पण पाहून घेऊ आपण. आणि इतर तासं कसे आहेत ते पण मी तुम्हाला दाखवतो. पहिले आता पुढं ही तूर कशी आहे पाहून घ्या, हाईट पाहून घ्या. बेडवर जरी लावलेली आहे तरी साधारण टोंगळ्या एवढ्याला तूर आहे. आणि पुढं तुम्ही पाहू शकता आणखी म्हणजे असा पानांची संख्या जास्त वाटते आणि पीक थोडंसं घेरदार झाल्यासारखं वाटते. आता इतर तुम्हाला तासं दाखवतो की कशा पद्धतीचे इतर तासं झालेले. तर आता इतर तासं पहा कसे आहे हे पाहून घ्या. यालासुद्धा त्यांनी ड्रिंचिंग केली होती. त्याला एक बुस्टर कंपनीचं ट्रायकोडर्मा आणि कोणत्या तरी कंपनीचं ह्युमिक ॲसिड होतं. आता हे भरते का, टोंगळ्याभर आहे का पाहून घ्या. हे टोंगळ्याभर आहे का पाहून घ्या. हे टोंगळ्याभर आहे का पाहून घ्या. पुढं जाऊ आपण, पुढं तरी कुठंतरी टोंगळ्याभर भरते का पहा. ठीक आहे, इथं पण टोंगळ्याभर नाही आहे. परत आणखी पुढं जाऊ, इथं तरी टोंगळाभर आहे का पहा. बरं, हेच नाही, आपण पुढचं तास पाहूया. ठीक आहे, म्हणजे कसं तुमचं समाधान होणं महत्त्वाचं आहे. आता या तासात इथं पहा आहे का टोंगळाभर, इथं हे पाहून घ्या. म्हणजे Agri Power अमृतचा जो फरक आहे तो खूपच जास्त आहे आणि खूप जबरदस्त फरक आहे. आणि हे तास पण पातळ वाटे पाहून घ्या. इथं जसं तिथं जे घेरदारपणा वाटते किंवा हे वाटते तसं इथं दिसत नाही, पाहून घ्या. पातळ वाटते हे तास आणि हाईटसुद्धा. बरं, हेच नाही, पुढचं तास घेऊया आणखी परत. म्हणजे कसं तुमचं समाधान होणं महत्त्वाचं आहे. पहा, कुठंच तुम्हाला टोंगळ्या एवढाली तूर दिसत नाही. Agri Power अमृतची जी ड्रिंचिंग आपण केली होती ते ड्रिंचिंग केली होती 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून पिकाच्या चार बोटं बाजूला याची आपण ड्रिंचिंग केली होती आणि एवढे जबरदस्त रिझल्ट की खूपच छान ते म्हणजे सध्या प्रत्येक झाड असं टोंगळा एवढा वाढलेला आहे. म्हणजे साधारण जनरल झाडापेक्षा पहा, आता हे जे जनरल ड्रिंचिंग जी इथं केलेली आहे याच्यापेक्षा टीच भऱ्यानं वाढ जास्त आहे.